नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पाणीपट्टी वसुलीसाठी गेलेल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्याला मंगळवार पेठेत बेदम मारहाण, जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल. Kolhapur शहरातील कचरा उठाव, उद्यानं, वाहतूक समस्या, सोलर पॅनल या विषयावर आमदार अमल mahadik यांची प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याशी चर्चा. नगरोत्थानसाठी आणखी निधी देण्याची ग्वाही. इचलकरंजीजवळ यड्राव इथल्या गणपती टेक्स्टाईलला भीषण आग, दीड कोटींचं नुकसान. अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी झाल्यानंतर देशांतर्गत शेअर बाजारानं खाल्ली आपटी. सेन्सेक्स एक हजार दोनशे पस्तीस अंकांनी घसरला. गुंतवणूकदारांचं सात पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान. आणि इचलकरंजीतील कापड व्यापाऱ्याची एकोणनव्वद लाख अठरा हजार रुपयांची फसवणूक, राजस्थानातील दोघांना अटक.